मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे डे फिफ्टी टू. चला आजचे शब्द बघूया. आज काय आहे की जेव्हाही ह्या स्पेलिंगमध्ये डबल ओ येईल, ह्या स्पेलिंगच्या लिस्टमध्ये डबल ओ येईल, त्यावेळेस याचा उच्चार दीर्घ उ असा झालेला आहे. बघा मग, snooze, roof, soon, to, woo, zoom, balloon, bloom, boon, boot, broom, cool, food आणि फुल. ठीक आहे, लक्षात ठेवा. ह्या लिस्ट, ही जी लिस्ट आहे ह्या लिस्टमध्ये काय आलेलं आहे, डबल ओ आलेला आहे आणि याचा उच्चार काय झालेला आहे, दीर्घ उ असा झालेला आहे. नेक्स्ट बघा, आता ही जी लिस्ट आहे ह्या लिस्टमध्ये जेव्हा डबल ओ आलेला आहे त्याचा उच्चार ऱ्हस्व उ झालेला आहे, म्हणजे शॉर्ट उ. मित्रांनो, ह्या लिस्टमध्ये डबल ओ आलेला आहे आणि याचा उच्चार ऱ्हस्व उ असा झालेला आहे. बघा, wood, wool, brook, cook, good, hood, hook आणि लुक. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, wood, wool, brook, cook, good, hood, hook आणि लुक. ठीक आहे, नेक्स्ट बघ, ह्या लिस्टमध्ये ओ ओ आणि यू आलेला आहे. ठीक आहे, त्याचा उच्चार काय झालेला आहे, औ असा झालेला आहे. बघा, noun, noun, nous, proud, shout, sprout, stout, bounce, bout, cloud, clout, found, count आणि फ्लाउट. लास्टवाला ग्राउंड. पुन्हा एकदा बघा, noun, nous, proud, shout, sprout, stout, bounce, bout, cloud, cloud आणि क्लाउट, फाउंड, काउंट, फ्लाउट आणि ग्राउंड. ठीक आहे, thank you.